अहो, तुम्ही खाल्लीत का dryfruits आज? सण नाश्ता झाल्यावर किंवा तिथं देवाच्या तिथेच आम्ही ही बरणी ठेवलेली असते. हे पूर्ण बरणी मिळून 250 रुपयाला मिळते. ह्याच्यात dryfruits चे सगळे मिक्स असतं, dryfruits mix. आमच्या इथे एक दुकान आहे, खूप छान दुकान आहे. तर ह्याच्यात काजू, बदाम, पिस्ता. मी त्याला फक्त म्हटलं मला मनुके नकोत बाबा, मनुके आणि बेदाणे एकतर ते जड असतात आणि मुख्य म्हणजे माझ्याकडे मनुके बेदाणे भरपूर आहेत. हे बघा, ढीगभर आहेत, कोण खात नाही काही नाही, पण ह्या गोष्टी मात्र खाल्ल्या जातात. सण आठवड्या 15 दिवसाला एवढं संपतं. तर हे मी देवाच्या तिथं ठेवलेलं आहे, शक्यतो तिथल्या जवळ, देवाजवळ नव्हे, देवाच्या खोलीत ठेवलेलं आहे. तर मग त्यामुळे माणूस आपोआपच त्यातले 2 आहेत ते देवाला नैवेद्य दाखवायचे आणि खाऊन टाकायचे. अशी ही आपली सिस्टीम आहे. त्यानिमित्ताने खाल्लं जातं, हे dryfruits खाल्ले जातात जे आपल्या शरीराला फार आवश्यक आहेत, प्रोटीन्स म्हणून सुद्धा. त्याचप्रमाणे आपल्याला याच्यातनं <clears throat> ब्रेनला हे फार चांगलं आहे. याचे सगळे व्हिडिओज आपले वेगळे वेगळे आहेत म्हणून तेच तेच सांगण्यामध्ये मी वेळ वाया घालवत नसते. तर हे असं खूप छान आहे की नाही ही बरणी. तर मी तुम्हाला हेही सांगते, तुम्ही मला मज्जा मज्जा म्हणत असताना, तर ही कसली बरणी आहे माहीत नाही, मला माझ्या सुनबाईने दिली. तर म्हणजे तिनं मला काहीतरी एकदा पिशवीतनं नको असलेले डबे पाठवून दिले. असंच असतं ना, नको असलेले डबे मला काहीच नको ते. मग म्हटलं ठीक आहे बघूया. तर काय झालं होतं माहिती आहे का, की हा बरणीचं ना हे फुटलं होतं झाकण. हे बघा चिरा गेलेले आहेत आणि चक्क तुटलेलं आहे इथं, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, दिसतं का? दिसत असेलच कदाचित. हे बघा, हे बघा इथं तुटलेलं आहे चक्क. तर हे बघा दिसलं का, आतून माझा हात दिसतोय, असा इथं तुकडा पडला आणि इथं हे असं फुटलेलं आहे पूर्ण. तर एकदा जरी असं फिरवलं तरी ते मोडणारच होतं. मग मी काय केलंय तर ह्याला पूर्ण <laughs> ही बघा ही सिलोटेप इथंच ठेवलेली असते जवळ, तर ही पूर्ण मी अशी सिलोटेप लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण अशी सिलोटेप लावलेली आहे आणि ह्याच्यात आता इतका मस्त हे झालेलं आहे, म्हणजे मी वरनंसुद्धा इथे होल होतं तर मी त्याला वरनं सिलोटेप लावून टाकलेली आहे, म्हणजे एअर टाईट कंटेनर आता हे झालं आणि पुढची 10-15 वर्ष आता ह्याला काही होणार नाही. तर हे बघा हे अशा पद्धतीने हे आपण याचं झाकण लावून टाकलं आणि बेस्टपैकी माझा dryfruitsचा हा डबा तयार झालेला आहे. तर आता आपण कुकर लावणार आहोत आणि आमटी करताना तुम्हाला दाखवीन की आज स्पेशल आमटी आहे. आज दाखवायची राहिली ते म्हणजे जवळजवळ 2 महिन्याची वर्तमानपत्राची रद्दी माझ्याकडे म्हणजे जमली होती. मग म्हटलं की आता ती रद्दी काढून टाकूया, पावसाळ्याच्या आधी रद्दी काढून टाकायला लागतेच ती, नाहीतर ओल आली किंवा काय झालं तर मग ते सगळे कागद ओलसर होतात आणि मग रद्दी ते घेत नाहीत रद्दीवाले. दारासमोरच रद्दी विकायला, रद्दी घ्यायला माणसं येत असतात. तर 2 किलो रद्दीवरती मला हा एवढा मोठा टव आलेला आहे.
हे बघा, आहे का भारी, मस्त. एवढा मोठा टब मला मिळालेला आहे. आता ह्याचा काय वापर करायचा बघू पुढे. पण असे मी सगळ्या वस्तू म्हणजे बादल्या, छोट्या बादल्या, मोठ्या बादल्या, टब किंवा जे काही हवं असेल, जाळ्या वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी असं वर्तमानपत्राच्या रद्दीवर घेत असते.